फक्त मित्रांनो असं थोड्या आत्ता सुरुवात झाली आहे काजू लागायला. अजून 15 दिवस जातील खाण्यासाठी, नाहीतर काय आता काढू शकत नाही कोवळ्या. अरे जरा बघूया म्हटलं, जरा फेरफटका मारूया, काजू लागलेत की नाही बघूया झाडं. बघतोय जरा, शूट करतोय. हा ह्या इथून लागले तर आहे ना, ह्याच्या खाली तर सर्व माझे आहेत खालती आणि नदीच्या वरच्या साईडला आहेत. तर म्हटलं जाऊन बघूया. आता हा आपल्या काजूंची साफसफाई करायला आलाय पतू, आम्ही त्याला प्रतू बोलतो, प्रथमेश मोरे. हे बघा हातात काठी, काय करताय, झाडू आहे काय आहे ते?
नाही, ते जरा खाली.
साफ अच्छा कचरा म्हणजे खालचा पातेरा गोळा करतोयस. ओके, हे आमच्या बाजूलाच लागून यांची ही जमीन आहे, त्या लोकांनी इथे काजू लावलेले आहेत. आणि हे कलम लागले आहेत रे,
हा, कलबा आले.
कलम चांगले आले आहेत. काजूच्या झाडांना पण मोर चांगला आलाय, पण काय ठिकाणी आले काजू धरले, छोटे छोटे बिया झाले आहेत, काय ठिकाणी नाही अजून. बघू आता काय होतं ते. चल मी पण आलो होतो, म्हटलं बघूया आमच्या काजूच्या. अरे साफसफाई भरपूर आहे, माणसं कुठे मिळत आहेत असं झालं आहे.
होय.
नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, 2 महिने जवळजवळ मुंबईला काढले आणि इकडे एक काजू बघायला चाललो आहे आता. काजूची झाडं कशी आहे, रानबीन, कारण 2 महिने झाल्यामुळे मला इकडे साफसफाईला काय करता आलं नाही. आता काजूच्या मध्ये जाऊन बघूया आपण. काजू मोहर तर आला होता, पण काही ठिकाणी बोलतात मोहर पण गेला जळून, कारण तसं ऊनच आहे ना. आता काजू लागल्यात की नाही झाडाला बघूया आपण, कारण खूप मजा झाली, मुंबईला पण झाले आणि गावी आल्याशिवाय पण फ्रेश वाटत नाही. आणि गावचं हे वातावरणच छान असतं, त्याच्यामुळे गावी तर एकदम मस्तच वाटतं. तर आता म्हटलं चला जाऊया आपण, फेरफटका मारूया काजूमध्ये, काजूची झाडं कशी काय ते बघूया. तर मित्रांनो या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर नवीन 2 मित्र आहेत त्यांना पण आपण सपोर्ट करूया.
आणि सपोर्टच नाही तर त्यांचे व्हिडिओ पण पाहायचे आहेत, ते सुद्धा आपले व्हिडिओ बघतील. आणि असंच जर आपण एकमेकाला सपोर्ट केला तर प्रत्येक छोटा मोठा यूट्यूबर पुढे जाऊ शकतो. हा एक छोटासा माझा प्रयत्न आहे. चला आता पुढे आपण बघूया कसं काय चाललं आहे. काजूचं जाऊन बघूया आता धरलेत की नाही. आणि आता रान तर भरपूर झालं असेल, 2 महिने तर इकडे आम्ही फिरकलोच नाही आहे. अगोदर जाता वेळेस साफसफाई करायला पाहिजे होती, ती काय केली नाही. ठीक आहे, चला. पण बघा आपल्या इथे काजूला मोहर तर चांगला आला होता, मध्ये जळून गेला आणि परत हा मोहर आलेला आहे. आणि सर्व हे इकडे बघा, रान काढायचं राहिलं आहे. आता बघू आपण माणसं मिळत आहेत काय. आतमध्ये पण काजू सर्व आहेत, कारण रान जास्त झालं आहे. परत त्याला आपण हे बोलतो दिंडा वगैरे भरपूर झाला आहे. इकडे बघा छोटी छोटी झाडं या काजूची झाडं या रानामुळे दिसत आहे, आतमध्ये आहेत ती सर्व. एक बघा रान जास्त झाल्यामुळे गवत तर आहेच, चांगलं तुरवलेलं तर आहे. बघू आता आपण 4 माणसं करावं लागणार आता साफसफाईला. आता ही 2-3 वर्षाची झाड आहेत मित्रांनो, 3 वर्ष होऊन गेली. आतमध्ये जास्त पुढे जाऊ शकत नाही, खूप रान आहे. हे बघा किती रान झालेलं आहे ते. आता ही बेटं मारल्याशिवाय आतमध्ये घुसू शकत नाही. फक्त म्हटलं फेरफटका मारूया, किती हे झाले ते बघूया म्हटलं, रान किती आहे, झाडे किती आले आहेत, म्हणून मी बघण्यासाठी आलो. तर आतमध्ये आपण घुसू शकतच नाही. बघा ना आतमध्ये खूप झाडं आहेत, पण आतमध्ये आपण जाऊच शकत नाही. आणि मी तर एकटा असल्यामुळे कोणतरी संगती असेल तर आतमध्ये घुसू शकतो. आता मी ते एकटाच आहे म्हणून मी नाही जाऊ शकत मित्रांनो. तिकडे आतमध्ये खूप झाडं आहेत, हे बघा, हे तुम्हाला दिसतंय. इकडे आतमध्ये पण सगळी झाडं आहेत, पण या रानामुळे आणि बेटं जास्त आलेत, रान बेटं म्हणजे आता जंगली लाकडं बोलतो आपण त्याला, हे जास्त असल्यामुळे आतमधले झाडं दिसत नाहीत. हे 3 वर्षाचीच रोपं पण किती छान झालेत बघा आमची. आता 3 वर्ष संपली म्हणायची.
तरी चांगले लागले आहेत. काही ठिकाणी तर काजू पण बाजारात मार्केटला आले. आमच्याकडे काय तसं अजून नाही, काही ठिकाणी आले पण एवढे नाही. इकडे बघा आतमध्ये कसं जायचं, त्याच्यामुळे आतमध्ये मी जाऊ शकत नाही. पण बऱ्यापैकी मोर तर आलेला आहे. आता कधी मिळतील मला वाटतं शिमग्यापर्यंत येतील. आतमध्ये भरपूर काजू आहेत तिकडे, सगळेच तुम्हाला आतमध्ये नाही जाऊ शकत ना, म्हणून दाखवू शकत नाही. हे झाड मेलं आहे, हे बघा, हे काजूचं झाड मेलं. का मेलं माहिती आहे? वरती एक झाड आहे, त्याच्यामुळे वरती जर झाडाचं फांदे असतील तर खाली झाड टिकत नाही. या इथलं एक मेलं. वरती भरपूर काजू आहेत. म्हणजे जवळजवळ आता 3 वर्षापूर्वी ना मी केलं काम चालू, तर 3 वर्ष होऊन गेलीच आता, सॉरी 3 वर्ष होऊन गेली, पण त्यांना जोपासना नाही तिची चांगली. कारण आपण गावी इकडे तिकडे जात येत असतो, मग कधी मुंबईला असतो कधी गावी असतो, त्याच्यामुळे हे कामं राहिले. आतमध्ये बघू जायला मिळतं काय, कसं जाणार हाच मोठा प्रश्न आहे. सोबतीला कोणाला तर मी बिंदास जातो, एकटा असेल तर जात नाही, तरी प्रयत्न करूया आतमध्ये जाण्याचा. ह्या इथे थोडेफार आले पण अजून कोवळे आहेत. आपल्याला लागले तिकडच्या वरच्या साईडच्या आहे. आता पहिलेच दाखवलं तर खालच्या साईडचं होतं. ही झाडं आता अशा लागलेत काय ठिकाणी, तुम्हाला दाखवतो. पण हे रान एवढं झालं आहे, मेन म्हणजे माणसं मिळत नाही तिकडे. आणि 2 महिने मुंबईला गेले, त्याच्यातून आतमध्ये जायलाच भीती वाटायला लागली. भीती म्हणजे कसली मित्रांनो, बाकी काय नाही, पण पायाखालची भीती वाटते. म्हणजे छोटे मोठे साप असतात त्याची भीती वाटते. हे बघा सर्व जवळजवळ मोर सगळ्यांनाच आलेला आहे, बघितलात ना. आतमध्ये भरपूर आहेत काजू, ते झाड मोठं आहे. आता ह्या इकडच्या साईडला माझे 75 काजू आहेत आणि तिकडे 75 काजू आहे, म्हणजे 150 काजू ती झाडं लावलेली आहेत मी. ती नवीनच आहेत, म्हणजे 2-3 वर्षाचे तुम्हाला सांगितलं ना, 3 वर्ष झाली. आता यांना साफसफाई पहिली करून घ्यावं लागेल. माणसं भेटली तर ठीक आहे. बघा आतमध्ये कसं जाणार, इकडे आतमध्ये खूप झाडं आहेत, आतमध्ये नाही मी एकटा जाऊ शकत.
बघा किती जंगल आहे ते आमच्या, त्यामुळे एकटं इकडे कोण नाही येत एवढ्या रानात. आम्ही कसं घरातून पण सांगितलेलं एकटं फिरायचं नाही, पण बोलतात ना जीव राहत नाही. म्हटलं बघूया जाऊन आपल्या काजू लागलेत की नाही. रोपं लहान आहेत अजून, पाहिजे तशी झालेली नाहीत, पण त्याला अजून थोडा वेळ लागेल एवढी मोठी व्हायला. पण बऱ्यापैकी धरतात गेल्या वर्षीपासून. बघा किती मोठी झालेली आहेत ते. अरे रामकृष्ण अरे, हे बघा त्या तिकडे ती मोठी काजी झालेल्या आहेत. मी नाही आता तिकडे जाऊ शकत मित्रांनो. तर मित्रांनो हा मी व्हिडिओ इथे संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.